नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बाप्पाची पूजा करताना प्रसादात मोदक नसतील हे अशक्य आहे. गणपतीला मोदक खूप आवडतात, म्हणूनच तर बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवतात. गणपतीला मोदक इतके का आवडतात हे तुम्हाला माहिती आहे का? गणपती उत्सव किंवा गणेश पूजेच्या वेळी मोदक का अर्पण केले जातात यामागे एक खास कारण आहे. चला तर मग जाणून घेऊया गणपतीला मोदक का आवडतात. मित्रो, प्रचलित कथेनुसार एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान गणेश दरवाजावर पहारा देत होते. परशुराम तेथे पोचल्यावर गणेशजींनी त्यांना दारात थांबवले. परशुराम रागवले आणि गणेशाशी भांडू लागले. युद्धात परशुरामाने भगवान शंकराने दिलेल्या परशुने गणेशजीवर हल्ला केला. त्यामुळे गणेशजीचा एक दात तुटला. तुटलेल्या दातामुळे गणेशजींना अन्न चघळण्यास त्रास होऊ लागला, म्हणून त्यांच्यासाठी मोदक तयार करण्यात आले. मोदक मऊ असतात आणि त्यांना चावायची गरजच नसते, म्हणूनच गणेशजींनी मनापासून मोदक खाल्ले. तेव्हापासून मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ बनला. मित्रो, दुसऱ्या एका कथेनुसार भगवान गणेश आणि आई अनुसया यांच्याशी संबंधित आहे. एकदा गणपती माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यासोबत अनुसयाच्या घरी गेले होते. आई अनुसयाने विचार केला की प्रथम श्री गणेशाला भोजन द्यावे. ती गणेशाला अन्न भरवत राहिली, पण श्री गणेशाची भूक काही संपत नव्हती. अनुसयाला वाटले की ती तिला काहीतरी गोड खाऊ घातलं तर कदाचित गणपतीचं पोट भरेल. आई अनुसयाने गणेशजींना मोदकांचा तुकडा खाऊ घातला. तो खाताच गणेशजींचे पोट भरले आणि त्यांनी जोरात ढेकर दिला. यानंतर भगवान शिवाने 21 वेळा जोरात ढेकर दिला. तेव्हापासून मोदक हा गणपतीचा आवडता पदार्थ म्हणून ओळखला जाऊ लागला. तर मित्रो, तिसऱ्या एका कथेनुसार गणपतीला 21 मोदक अर्पण केल्यास त्याच्यासोबत इतर सर्व देवी देवतांचेही पोट भरते. यासाठी गणपतीला मोदक अर्पण केले जातात, जेणेकरून त्यांच्यासोबत इतर सर्व देवी देवतांचे आशीर्वादही मिळू शकतील. मित्रो, जर आपण शब्द बघितले तर मोद म्हणजे आनंद. गणेशजी सदैव प्रसन्न असतात आणि त्यांच्या भक्तांचे संकट दूर करून त्यांच्या जीवनात आनंद आणतात. म्हणूनच श्री गणेशाला विघ्नाला दूर करणारे देखील म्हटले जाते. गणेशाला प्रसन्न करण्यासाठी भक्त मोदक म्हणजेच आनंद देतात. मित्रो, याबाबत पाचवे एक कारण असे सांगितले जाते की मोदक अमृतापासून बनतो असे म्हणतात. ते बनवल्यानंतर देवांनी माता पार्वतीला एक दिव्य मोदक दिला. जेव्हा गणेशाला अमृतापासून बनवलेल्या दैवीय मोदकांची माहिती मिळाली तेव्हा त्याला ते खाण्याची इच्छा झाली. त्यांनी माता पार्वतीकडून मोदक घेतले आणि ते खाल्ले आणि तेव्हापासून त्यांना मोदकांची आवड निर्माण झाली. तर मित्र, ही होती कोणत्या कारणामुळे गणपतीला मोदक आवडतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.